हॅलो नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तयार झालेला आहे, तर बघा इथं गोलू पण तयार झालेला आहे. अंधार अंधार वाटत आहे ना, थोडंसं टावेल वगैरे टाकून अंधार केलेला आहे. हे बघा टावेल ओपन करू, बघा बाहेरचं ब्लॉग, बाहेरचा नजारा. तिथं बाहेर झाडाला लिची लागली, लिची, आणि त्याला लिची खायचं आहे. आणि इकडे बघा घरामध्ये एवढे सारे आंबे केळे ठेवलेलं आहे, जसं जसं लागेल तसं. आजचं वातावरण खूपच सुंदर आहे. सकाळ सकाळी उठल्यानंतर ना असं काही ऊन नाही, वारा नाही. हा वारा आहे, खूप छान असं मंजूळ वारा सुटलेला आहे. तर रोज सकाळी उठल्या उठल्या एवढं कडक ऊन असतो ना, त्या उन्हाचे जे चटके लागतात, म्हणजे असं वाटतं की सकाळ कशामुळे झालं. पण आजचं वातावरण जे एकदम सुंदर आहे, एकदम मस्त हवा सुटलेलं आहे, छान वाटतंय. घराचे सगळे खिडक्या ओपन ठेवलेले आहेत, कारण सगळे हवा एकदा तिकडे मस्त मस्त वाहत आहे. आता चाललोय आम्ही बाहेर कामासाठी. तर मित्रांनो दिवसभर काम होतं त्यामुळे मी बाहेर होतो आणि आता संध्याकाळच्या वेळी मी दुकानात आलेलो आहे. आता दुकानात आल्यानंतर ना बघितलं काय काय काम झालं आहेत, काय काय पेंडिंग आहे. डेलीचे काही ऑर्डर असतात ते मलाच करावं लागतो. दिवसभराचे काही ऑर्डर असतात त्या ऑर्डर आपल्याला मुंबईला किंवा दिल्लीला पाठवायचं असतात, कारण ते जे लेन्सचे ऑर्डर असतात ते पाठवावं लागतं, कारण त्याचं लेन्स आपल्याकडे येतात, लेन्स आपल्याकडे येतात, त्यानंतर आपण त्याचा चष्मा बनवून डिलिव्हर करत असतो. तर आज दिवसभरामध्ये जे आपल्याकडे स्टॉक नाही आहेत लेन्सचे, त्याचे ऑर्डर घेतलेले आहेत आणि ते आज मला ऑर्डर करायचे. उद्या ते माझ्याकडे डिलिव्हर होतील, त्यानंतर मी ते चष्मा डिलिव्हर करू शकतो. तर ते सगळं ऑर्डर केलेलं आहे. आणि बाकीचे काही सेल्स पर्सन येतात, काही प्रोडक्ट घेऊन त्या प्रोडक्टचे बघितलं. आणि मित्रांनो पहिल्यांदाच आम्ही दिल्लीवरून कधी प्रोडक्ट ऑनलाईन मागवत नाही, कारण आम्ही प्रत्यक्षामध्ये जातो, प्रोडक्ट घेतो आणि येतो. पण पहिल्यांदाच आम्ही दिल्लीवरून ऑनलाईन ऑर्डर केलेला आहे आणि काही स्टॉक रिसीव्ह करतात, कारण आम्ही सॅम्पल म्हणून आम्ही 7,500 रुपये नाही 8,000 रुपयाचा ऑर्डर आम्ही केलेला आहे. कारण आम्हाला बघायचं आहे की ऑनलाईन ऑर्डर केल्यानंतर ना जे काही डिलिव्हरी होतो, जे काही प्रोसेस आहे ते जर स्मूथली असेल तर आमचे जे पुढचे जे मोठे मोठे ऑर्डर असतात, आमचे 25-30 हजार, 50,000, 80,000चे असे ऑर्डर असतात, तर हे स्मूथली झालं तर आम्ही त्या ऑर्डरमध्ये कन्वर्ट होऊ. तर त्यासाठी आता मागील 3 दिवस झालं ऑर्डर केलेला आहे. पहिल्या दिवशी डिस्पॅच झालेलं नाही, त्यामुळे थोडंसं भीती वाटत होतं. दुसऱ्या दिवशी त्यानं पॅकिंग वगैरे करून बॉक्सचा फोटो पाठवला, पण त्यानं म्हटलं की कुरिअरवाल्याकडे दिलेला आहे आणि कुरिअरवाल्याचा नंबर सेंड केला. तर कुरिअरवाल्याला कालपासून बोलतोय, काल तो म्हटला मी उद्या पाठवून देईन, तरी मनात टेन्शन परत. आणि पूर्ण दिवसभर बघितलं आणि आज दिवसभर त्याचा काहीच मेसेज नाही, काही नाही. संध्याकाळी मी त्याला कॉल केला, तर दादा पाठवलं का नाही तुम्ही आमचा पार्सल? तर कुरिअरवाला पण म्हणलं हा पाठवलेला आहे. कुरिअर पाठवलेला, त्याने रिसिप्ट सेंड केलेला आहे. थोडंफार धीर आलेला आहे, पण बिझनेस करताना भीती वाटतो, कारण ऑनलाईन प्रोडक्ट मागवणं, बघू आता टोटली काय काय नाही, क्वालिटी वगैरे कसं येतं, जसं दिसतं तसं येतं का वगैरे. प्रोडक्ट काय की हेच आमचे जे काय आहेत तेच व्यवसायामधले काही प्रोडक्ट आणि इकडच्या काउंटरवरचे काही प्रोडक्ट, ऑनलाईन ज्वेलरी है ना, कॉस्मॅटिकचे काही प्रोडक्ट, हेअरिंग वगैरे, गळ्यातील हार वगैरे असतात. तर अशाच प्रकारे होलसेलरकडनं प्रत्यक्षात जाऊन आणणं सोपं असतं, पण कसं आहे ना की मॅनपॉवर आपल्याकडं नाही आहे आणि मी, माझी बायको आणि एकच स्टाफ आहे. तर याच्यामध्ये वेळ भेटत नाही आहे की आपल्याला जाऊन स्टॉक घेऊन येणं, कारण ह्या सगळ्या गोष्टी असं आहेत ना, तुम्हाला आठवड्यामध्ये महिन्यामध्ये सगळं नवीन नवीन गोष्टी आणावंच लागतात, कारण ट्रेंड जसं बदलतो तसं तुम्हाला प्रोडक्ट बदलावंच लागतं. असं नाही की एकदा माल आणलं की एक वर्षभर चालला, असं नाही. हे सगळं महिन्या महिन्याला, दीड दीड महिन्याला लगेच ट्रेंड बदलतो, लगेच प्रोडक्ट चेंज करावं लागतं. तर फ्रेश माल, फ्रेश ट्रेंड जे काय आहे ते ओळखून आणावं लागतं. अशा प्रकारचे ऑर्डर असतात. बघू, ऑनलाईन ऑर्डर करणं गरजेचं आहे, कारण आजकाल ऑनलाईनच्या जमान्यामध्ये ऑनलाईन ऑर्डर करणं गरजेचं आहे, कारण मॅनपॉवर कमी असतो आणि आपण जर ऑर्डर आणायला गेलो तर आपल्याला इकडे सुट्टी घ्यावं लागतो. त्याच्यामुळे ऑनलाईन ऑर्डर करायचं सवयी घालायचं आणि त्यांच्याशी सुद्धा थोडंसं कॉन्टॅक्ट जास्त वाढलं की मग अजून व्यवसाय करायला आपल्याला सुविधा होते. तर ठीक आहे मित्रांनो, आजचे काम एवढंच आहे आणि मी डेली थोडंफार व्यवसायाचे ब्लॉग्स अपलोड करत असतो, दुकानाचे ब्लॉग अपलोड करत असतो आणि भरभरून प्रतिसाद देत आहात, अजून भरभरून प्रतिसाद द्या. आणि सबस्क्रायबर 700पेक्षा जास्त झालेले आहेत, 1000 सबस्क्रायबरवर लवकरच होणार आहेत. तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करत जावा आणि तुम्हाला काही इन्क्वायरी असेल तर विचारत जावा आणि चष्म्याबद्दल काही तुम्हाला माहिती हवं असेल तर विचारत जावा. मग टोटली आपण व्हिडिओ बनवत जाऊ. आता येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एज्युकेशनल व्हिडिओ बनवणार आहोत की चष्म्याबद्दल काही एज्युकेशनल व्हिडिओ बनवणार आहोत की कसं काय नंबर वगैरे कसं काढायचं, किंवा तुम्हाला जर चष्मा असेल तर परमनंटली चष्मा काढायचा कसा, म्हणजे चष्मा घालायचाच नाही, नंबर गायब करायचा, अशा प्रकारचे वेगवेगळे टिप्स आहेत. थोडंफार काही गोष्टी काम करतात, काही गोष्टी काम करत नाहीत. बघू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, सबस्क्राईब करा. बाकीचे सगळे काम झालेलं आहे आणि मी दुकान बंद करताना ना क्लिनिंग करत असतो, कारण सकाळी आलेल्या थोडं फ्रेश वाटलं पाहिजे. कधी कधी लोड असतो त्यामुळे असं तसं टाकून जातो, पण आज वेळ होता त्यामुळे टोटली दुकान क्लीन केलेलं आहे, एकदम फ्रेश. आणि सकाळी आलेलं कसं अजून फ्रेश वाटतो आणि जास्त काम करावं लागणार नाही उद्या सकाळी आलं की. ठीक आहे, दुकान बंद करतोय, घरी जातो. बघू घरी गेल्यावर काय काय नाही, मग घरी गेल्यावर भेटू. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे घरी आणि घरी पोचल्यानंतर डायरेक्टली जेवायला बसतोय. तर मित्रांनो, दुपारचं जेवण झालं नव्हतं त्यामुळे खूप भूक लागलेली आहे. आता आलोय घरी, भेंडीची भाजी आणि चपाती आणि आमटी भात येतोय.